नमस्कार मित्रांनो, S G Marathi Katha या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. दिवा कधीही सरळ जमिनीवर ठेवू नये. दिव्याखाली किंवा दिव्याच्या ताटाखाली अक्षता ठेवाव्या. दिव्याच्या चौरंगावर ठेवणे अधिक योग्य ठरेल. पूजेची सुपारी जमिनीवर न ठेवता शिक्क्यावर ठेवावी. शालिग्राम देखील स्वच्छ रेशमी कापडावर ठेवावे. पूजेत एखादा रत्न ठेवण्यासाठी स्वच्छ कपडा वापरावा. देवी देवतांच्या मूर्ती कधीही फरशीवर ठेवू नये. लाकूड किंवा सोनं चांदीच्या सिंहासन किंवा लाकडाच्या चौरंगावर अक्षता ठेवून त्यावर मूर्ती स्थापित करावी. देवी देवतांचे वस्त्र आणि दागिने जमिनीवर ठेवू नये. देवांना अर्पित करण्यापूर्वी जानवे देखील स्वच्छ कपड्यावर ठेवावं. शंख लाकडाच्या पाटावर किंवा स्वच्छ कपड्यावर ठेवावं. फुलं देखील जमिनीवर ठेवू नये. फुलं ठेवण्यासाठी पवित्र धातूचं पात्र वापरावं. पाण्याचा तांब्या देखील जमिनीवर न ठेवता ताटात ठेवावा. मित्रांनो, जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. बाय.